कधी असं वाटलंय का की सगळंच चुकतंय, वेळ तुमच्या विरोधात आहे, काय करावं काहीच नाही कळत आहे? अशा वेळी सेवा आठवते ती श्री कालभैरवांची. रुंडमालांनी शोभिवंत, नेत्रातून अग्निज्वाला, हातात कपाल व आतिश उग्र अशा श्री कालभैरवां चरणी नमन. चला तर मग कालभैरव जयंती निमित्त जाणून घेऊयात या देवतेचे महत्त्व व सेवा. भैरवांचा आवडता प्राणी म्हणजे कुत्रा. नगराचे रक्षण करणे, अपराध्यांना दंड करणे व संकटकाळी मृत्युगंडांतराच्या समयी रक्षण करणे हे या देवतेचे मुख्य कार्य आहे. कार्तिक कृष्ण अष्टमीला दुपारी 12 वाजता भगवान श्री कालभैरवांचा जन्म झाला. या दिवशी दुपारी 4 वाजेनंतर श्री कालभैरवास पुढील प्रमाणे प्रार्थना करावी. आम्ही श्री स्वामी समर्थ maharaj यांचे सेवेकरी असून मला श्री स्वामी समर्थ केंद्रातून मिळालेल्या मार्गदर्शनानुसार आपली सेवा करीत आहोत अशी विनंती करून त्रिवार मुजरा करावा व हार, नारळ, खडीसाखर व नैवेद्य म्हणून वांग्याची भाजी, बाजरीची भाकर, कांदा व लिंबाची एक फोड असा नैवेद्य दाखवावा आणि 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणून सेवा रुजू करावी. जर आपल्या परिसरात कालभैरवाचे मंदिर नसेल तर घरीच सेवा करून रुजू करावी. हल्लीच्या धावपळीच्या व धक्काधक्कीच्या युगात संरक्षणासाठी विशेषतः महिलांनी दररोज एक वेळा तरी कालभैरव अष्टक म्हणून सेवा रुजू करावी व स्वतःभोवती संरक्षण कवच प्राप्त करून जीवनात सुखी व यशस्वी व्हावे. श्री स्वामी समर्थ.